चंदगड समिती शिरोळ व अतिरिक्त कार्यभार असलेल्या चंदगडचे शिक्षण विस्तार अधिकारी एन. व्ही. पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक गौरव सोहळा कोवाड येथील पद्मश्री रणजित देसाई सांस्कृतिक भवन येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष धनाजी पाटील होते. सुरुवातीला विस्तार अधिकारी एन. व्ही. पाटील यांचा सपत्नीक सत्कार शिक्षण समितीचे राज्य नेते शंकर मनवाडकर यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी एन. व्ही. पाटील यांचे गुरुवर्य बी. एस. अंगडी यांचाही विशेष सत्कार स्मिता कदम, पौर्णिमा पाटील, सुहास पाटील, अरुण पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी एन. व्ही. पाटील यांच्या कार्याचे कौतुक करून त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा दिला. या कार्यक्रमासाठी शिरोळ, कोल्हापूर, रत्नागिरी, चंदगड, गडहिंग्लज येथील शिक्षक वर्ग तसेच शिक्षण संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक गावडा व प्रवीण साळुंखे यांनी केले, तर प्रास्ताविक गोविंद पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार अनंत पाटील यांनी मानले. Maharashtra Maza 24हून रुपेश मरापगोळ, चंदगड.